नमस्कार मंडळी, आज आलेला आहे आपण बारामती येथे कृषी प्रदर्शनला बघायला तिथं हळदीचा प्लॉट आहे, याची माहिती सर सांगतील.
तर ठीक आहे, नमस्कार, माझं नाव योगेश गोडे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्हर्टिकल फार्मिंगचा प्रोजेक्ट केलेला आहे. तर आजकालची परिस्थिती काय आहे की लोकसंख्या वाढत चालली आणि शेतकऱ्यांच्या जमिनी कमी कमी होत चालल्या. तर त्याच्यावर एक उपाय म्हणून कमी जागेत जास्त उत्पन्न काढायचं कसं, तर या ठिकाणी हा असा प्रोजेक्ट केलेला आहे व्हर्टिकल फार्मिंगचा. तर याच्यामध्ये आपण काय करतो की कमी जागेत अशा स्टेप्स, मल्टीलेअर स्टेप्समध्ये फार्मिंग करतो. त्याच्यामध्ये आपण आता एक्झाम्पल म्हणून हळद घेतलेली. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण फाउंडेशन बनवतो, त्यानंतर ग्रोथ बॅग टाकतो. ग्रोथ बॅगमध्ये कोकोपीट आणि माती हे 50-50% आपण या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळं काय होतं की मातीमध्ये हळदीचा गड्डा जेवढा वाढतो त्याच्यापेक्षा जास्त कोकोपीट आणि मातीच्या मिश्रणामध्ये वाढतो. का तर कोकोपीट भुसभुशीत असतं, त्यामुळं त्याचा गड्डा पण मोठा होतो आणि उत्पन्न पण वाढतं. तर 10 गुंठ्यात जेवढं उत्पन्न निघतंय तेवढं एका गुंठ्यात निघतं आणि उत्पन्न पण 8 ते 10 पटीने वाढतं. तर मी फक्त एक तुम्हाला आयडिया दिलेली आहे की कमी जागेत तुम्ही जास्त उत्पन्न कसं घेताय याची फक्त आयडिया. याच्यामध्ये तुम्ही हळद, आलं आणि व्हर्टिकलमध्ये स्ट्रॉबेरी केलेली ती पण तुम्ही बघू शकता. आणि याचा जर सरासरी खर्च पाहिला या स्ट्रक्चरचा तर इनिशियल कॉस्ट सुरुवातीची तुम्हाला 13,000 पडते, पण त्या पटीने उत्पन्न पण तुमचं नंतर निघतं.
अच्छा, चालेल. जर
हे मिळतं कुठं? स्टँड सहित मिळतं का?
शेतकऱ्याला जर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का?
आपण बनवून घे.
जर शेतकऱ्याला पाहिजे असेल तर कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे तुम्ही व्हिजिट करा, येथे तुम्हाला याची पूर्ण माहिती व गायडन्स दिला जाईल.
का वर्षभर असतं का?
ओके, चालेल.
Thank you.
वर्षभर असतं.